नमस्कार मंडळी, I kuthe kay karte या मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेले दिग्गज ज्येष्ठ कलाकार म्हणजे मिलिंद गवळी. मालिकेतील अनिरुद्ध हे नकारात्मक पात्र त्यांचे प्रचंड गाजले. मालिका संपून बराच अवधी झाला असला तरी प्रेक्षक अजूनही या मालिकेच्या प्रेमात आहेत. मात्र मालिका संपताच मिलिंद गवळी यांच्यावर खूप मोठं संकट आलं होतं. याबाबत स्वतः मिलिंद गवळी यांनी धक्कादायक खुलासा केला आहे. तर जाणून घेऊ काय आहे संपूर्ण माहिती. वरवर हसतमुख असणारे कलाकार यांचं देखील आयुष्य खूप दुःखाने आणि संकटांनी भरलेलं असतं. याबाबतच मिलिंद गवळी यांनी एक धक्कादायक खुलासा केला आहे. केदार शिंदे निर्मित झापूक झुपूक या चित्रपटाचा बोलबाला सगळीकडेच खूप सुरू आहे. यात सूरज चव्हाणने मुख्य भूमिका साकारली आहे आणि मिलिंद गवळी देखील या चित्रपटाचा भाग आहेत. चित्रपटाच्या निमित्ताने त्यांनी एका मुलाखतीत एक धक्कादायक खुलासा केला आहे. एखाद्या कलाकाराला मिळेला मिळालेला पुरस्कार ही त्याची पोचपावती असते. मलाही असे खूप पुरस्कार मिळाले होते. मात्र एक वेळ अशी आली की मी वैतागून सारे पुरस्कार फेकून दिले. कारण एक वेळ अशी आली की मला काही काम मिळत नव्हतं आणि मला स्वतः काम मागायची सवय नाही. मी खूप वैतागलो आणि आमच्याकडे कामासाठी ज्या मावशी येतात त्यांना सांगितले की हे पुरस्कार तुम्ही घेऊन जा. त्या चकित झाल्या. मी त्यांना म्हटलं की हे टाकून देणार आहे, कारण हे पुरस्कार पाहिले की मला विश्वास बसत नाही. एक काळ माझ्या कामाचीही पोचपावती होती आणि आता मला काम मिळत नाही. मग ते सगळे अवॉर्ड्स मावशी त्यांच्या घरी घेऊन गेल्या. तर मंडळी, यावरून हे लक्षात येतं की कलाकारांनाही जीवनात खूप स्ट्रगल करावे लागते. तर मंडळी, तुम्हाला अनिरुद्ध ही भूमिका आवडली होती का आणि I kuthe kay karte ही मालिका तुम्ही अजूनही मिस करता का हे देखील सांगायला विसरू नका. धन्यवाद.